तुम्ही आता अर्ज दाखल केलाय आहे काय वाटतं महायुतीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीकडून आपल्याला उमेदवारीचा अर्ज आज मिळाला आणि तो मी आज अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यासाठी अजितदादा पवार साहेब देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब तसेच आपल्या मंगळवेढा शहराचे आमदार समाधानदादा अवताडे साहेब जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण साहेब आणि उमेश दादा पाटील साहेब लतीबाई तांबोळी साहेब यांचे मी मनपूर्वक आभार मानते समस्या आणि कुठल्या आपण काम करणार सर्वप्रथम मंगळवेडा शहराचा विकास करण्याची संधी मिळाली हे माझं मी भाग्यच मानते आणि मंगळवेडा शहराच्या विकासाचा विषय पुढं घेतला तर सगळ्यात पहिल्यांदा महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून बचत ते गटाच्या सर्व महिलांना उद्योग कसे उप जास्तीत जास्त उभं करता येईल यासाठी मी प्रयत्नशील राहणार आपल्या मंगळवेढा शहराचा हद्दवाढ कशी करता येईल किंवा अंडरग्राऊंड ड्रे ड्रेनेज कसे असतील संत आपले चोखामेळ असेल बसवेश्वर आहेत स्मारक किंवा अण्णाभाऊ साठे स्मारक असेल तसेच मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारक उभारण्यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे आणि आपल्या बेरोजगार तरुणांसाठी व्यापारी क्रीडा संकुलाच्या माध्यमातून मी प्रयत्न करणार आहे की त्यांना जास्तीत जास्त रोजगार कसा उपलब्ध होईल म्हणजे महिलांबरोबरच बेरोजगार तरुणांनासुद्धा माझं प्राधान्य देण्यासाठी नेहमी मी, मी प्रयत्नशील असणार आहेत तसेच नाट्यगृहाच्या आपलं जे नियोजित काम आहे ते पूर्ण करण्यासाठी माझा प्रयत्न असणार आहे मंगळवेड्यामध्ये आता सातत्यानंच लस म्हणतात की रस्ता पाणी याच्यावर नका होतात आणि झालेले आहे तर अजून मंगळवेडा कसा डेव्हलप झाला पाहिजे किंवा आणि महिलांसाठी अजून सक्षमीकरण कशा पद्धतीने तुम्ही करणार आहात आता रस्ते किंवा पाण्यासंदर्भात असेल रस्त्यासंदर्भात असेल तर आपल्याला वर्षानुवर्ष या सर्व गोष्टींसाठी जेवढं जास्तीत जास्त विकास करता येईल त्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहणार आहे आणि महिला सक्षमीकरणाच्या आता आपण पाहतो की बऱ्याचशा महिलांना बचत गटाच्या माध्यमातून पुढे येण्यासाठी संधी उपलब्ध होत नाही आणि मी ती संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार राजकीय वारसा आहे आणि देखील नाव आहे परंतु आता सध्याला तुम्ही निवडणूक मध्ये उतरलेला आहात आणि अपोजिटला देखील तसे उमेदवार काय वाटते तुम्हाला आता आप्पासाहेबांच्या वीस वर्षाच्या कामातून त्यांनी भरपूर शहरासाठी जास्तीत जास्त विकास करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यांच्या बरोबरीने मी सुद्धा जेवढा जा, जा जास्तीत जास्त विकास करता येईल यासाठी नेहमी प्रयत्नशील राहणार तसेच शहराची उर्वरित जी काही कामं असतील ती सुद्धा पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार नमस्कार <coughs> आता जी बऱ्याच वर्षापासून तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये आहात आणि काम करत आहात तर आता सध्याला नगरातील पदासाठी ताई उभा राहिल्या तर कशा पद्धतीनं निवडणुका होणार आहे किंवा आपली काय भूमिका असणार शहराच्या विकासा संदर्भात प्रथमता मी आज माहितीच्या माध्यमातून माझे मिसेस सुजाता उर्फ सुप्रिया जगताप हिला उमेदवारी दिल्याबद्दल आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब मंगळा मंग मतदारसंघाचे आमदार दादा आवतडे शशिकांतजी चव्हाण जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील प्रदेश सरचिटणीस लतीभाई तांबळे या सर्वांनी आमच्यावर एक जबाबदारी टाकलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीचे प्रभारी बापू सुरवशे या सर्वांनी आज एक जबाबदारी टाकून मंगळा शहराच्या विकासासाठी आम्हाला ही उमेदवारी दिलेली आहे आणि आज गेल्या वीस वर्षापासून नगर परिषदेमध्ये मी नगरसेवकमध्ये पाच वर्ष पहिले आई होती उपनगराधीशी होती त्यानंतर पंधरा वर्ष मी नगरसेवक म्हणून काम करतो आहे या का विकासाच्या काम करीत असताना अनेक प्रश्न जे आहेत रस्ते असतील गाठरी असतील आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे शहरामध्ये एक चांगलं सांस्कृतिक भवन असावं म्हणून आम्ही सांस्कृतिक भवनसुद्धा याच्या ठिकाणी काम सुरू केलेलं आहे आणि जे आपले महापुरुष आहेत त्यांचे पुतळे उभारावेत त्या माध्यमातून आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा अश्वरूढ पुतळा या ठिकाणी उभा केलेला आहे पर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकशाही राण्णाभाऊ साठे असतील अहिलदेवी होळकर पुण्यश्लोक अहिलदेवी होळकर असतील महात्मा बसवेश्वर असतील या सर्व महापुरुषाही पुतळे लवकरच उभे होणार आहेत आणि त्या माध्यमातून आपल्या तरुण तरुणपुढील त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्या पद्धतीनं वाटचाल करण्यासाठी प्रयत्न राहणार आहेत महत्त्वाचा शहराचा जो प्रश्न आहे ते अंडरग्राऊंड ड्रेनेज तो आत्ता प्रस्ताव नगरपालिकेने शासनाकडे सादर केलेला आहे परंतु प्रशासकीय काळामुळे तो प्रलंबित आहे आणि तसेच हद्दवाढ शहराची शहराची आमची हद्द एकदम छोटी आहे आणि ती हद्द वाढ वाढवणे गरजेचं आहे जे हद्दवाड भागातील लोक आहेत त्यांना ज्या सुविधा आहेत मूलभूत सुविधा आहेत गटार पाणी रस्ता लाईट ह्या त्यांना मिळाल्या पाहिजेत यासाठी हद्दवाढचासुद्धा प्रस्ताव अंतिम स्तरावरती आहे त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे तसेच या शहरामध्ये एक चांगलं संकुल असावं आम्ही आत्ता जे इंग्लिश स्कूल येथे क्रीडा संकुल आहे त्या क्रीडा संकुलासाठी रात्री सामने खेळण्यासाठी आम्ही सुविधा उपलब्ध पाठीमागच मी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून केलेली आहे परंतु भविष्यात एक चांगलं सर्व खेळासाठी चांगले क्रीडा संकुल उभारण्याचा आमचा प्रयत्न आहे आमदार साहेबांच्या माध्यमातून आज आरोग्याची सुद्धा सुविधा या ठिकाणी शंभर खाटाचा त्या ठिकाणी एक दवाखाना मोठा होतो आहे म्हणजे जे मूलभूत प्रश्न आहेत आरोग्य पाणी आणि माझा तर एक असा माणस आहे की या शहरातील प्रत्येक जो गरीब असेल त्याला पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे आणि ते सुद्धा मी भविष्यात आम्ही असा एक प्रयत्न करणार प्रत्येक घरात मोफत नळ असेल हीसुद्धा माझी एक संकल्पना आहे ती भविष्यात मी प्रत्येक घरात मोफत पाणी कसं देता येईल आणि प्रत्येकाला चांगलं पाणी आपल्याला शुद्ध पाणी कसं पुरवता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे अनेक विषय आहेत ते आम्ही म पुढच्या काळामध्ये आम्ही आमच्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून आम्ही लोकांसमोर जाणार आहे त्या माध्यमातून लोकांसमोर आमची भूमिका मांडणार आहे ही निवडणूक फक्त विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढवणार आहेत कारण आज सत्ताधारी पक्ष आहेत भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेना आज ह्या सरकारमध्ये आज काम करत असताना आदरणीय आमदारसाहेबांच्या शब्दाला त्या ठिकाणी महत्त्व आहे आणि या शहराचा जर विकास व्हायचा असेल तर आपण समाधानदादांच्या नेतृत्वाल की खाली हे पॅनल आपण उभं केलं पाहिजे म्हणून आम्ही सर्वांनी एकत्र येऊन आज हे पॅनल उभं राहिलेलं आहे आणि या शहराचा विकास जर निश्चितपणे करा असेल तर आज समाधानदादा नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना या पॅनलसाठी आम्ही सर्व उमेदवार आणि सर्व उमेदवार आमचे सक्षम आहेत सुशिक्षित आहेत आज नगराध्यक्षपदाची माझी मिसेससुद्धा आज पोस्ट ग्रॅज्युएट आहेत आणि असेच आमचे सर्व उमेदवार आहेत अशा पद्धतीनं लोकांसमोर आम्ही जाऊन आमची भूमिका मांडणार आहोत बिहारमध्ये जे निवडणूक आज आहेत अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये आता पंचायत समिती जेडपी अशा निवडणूक आहेत त्या तर व्ही एम मशीन जे आहे त्याच्या संदर्भामध्ये असे म्हणतात की कुठंतरी घोटाळा केला जातो असंही तो होईल असं म्हणतात त्यावर तुमचं काय म्हणत आहे नाही ते कसं असतं की निकालानंतर ते ज जे पक्ष हरतो ते आरोप होतच राहत असतात आपण आज पाहतो की लोकसभेच्या वेळी महाराष्ट्रामध्ये ई वे व्ही एम मशीन चांगले आहेत म्हणून सांगितलं जायचं आणि विधानसभेनंतर ई व्ही घोटाळा वाटाळा म्हणून ते कसं असतं ज्याच्या त्याच्या पक्षाच्या सोयीनुसार ते त्यांचे एक भूमिका असते त्यामुळं आत्ता तर इथं समोर लोकांना माहीत आहे जे लोक काम करत आहेत त्यांच्या पाठीमागं जाण्याची भूमिका स जनतेची असते त्याच पद्धतीनं या येणाऱ्या निवडणुकीमध्ये मंगवाडा शहरातील जनता आमच्या पाठीशी नक्की राहणार आहे समविचारी हा शब्द मंगावड्यामध्ये दामाच्या निमित्तानं तुम्ही आणला त्या निर्मितीमध्ये तुम्ही, तुम्ही प्रमुख होता आज तिथून मागच्या विधानसभेला तुम्ही जनता आमदारांच्या सोबत आला आज बरोबर तुमच्या <पुना> समोर नाईक समविचारी आघाडी मंगाळवड्यामध्ये होत तर तिचं आव्हान काय वाटतंय तिथं काय जुने सहकारी आहेत का त्याची काय विनंती आहे का तुमच्या सोबत या विकासाच्या दिशेनं जाऊ आमदार साहेब कशा काही प्रयत्न करतायत का आणि ती लढाई आता उद्या त्याच्या पद्धतीनं समविचारी हे दामाई कारखान्याच्या निवडणुकी प्रती मर्यादित होते इतर ज्या निवडणुका आहेत प्रत्येक निवडणुकीचं समीकरण वेगळं असतं नंतर विधानसभेची निवडणूक पक्षाच्या चिन्हावरती होती त्यावेळी प्रत्येकाला प्रत्येकाच्या पक्षासोबत ज्या पक्षाची आता विधानसभेचे मी अजितदादा पक्षाचा अध्यक्ष असल्यामुळं मी त्यावेळी विधानसभेच्या वेळी महायुती म्हणून समानदाना दादा यांच्यासोबत राहिलो आम्ही मंगळा शहराचा विकास डोळ्यासमोर ठेवून आम्ही समाधानदा दादा कारण ज्यावेळी पोटनिवडणूक झाल्यानंतर समाधानदादानी जे मंगवाडा शहरात तालुक्यात काम केलं ते गेली वीस वर्ष झालं नव्हतं त्यामुळं आम्ही निर्णय घेतला की महायुतीसोबत राहायचं अजितदादा असतील फडणवीस साहेब हे विकासाचं एक मॉडेल घेऊन या मंगवाडा शहराला आम्हाला भविष्यात निधी देतील त्यामुळं आम्ही समानंद दादाच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी काम केलं आणि आत्तासुद्धा समोर जी काय तुम्ही म्हणला समविचारी तसं काय आता समविचारीतले बरेच घटक आदरणीय प्रशांत मालकासोबतचे जे कार्यकर्ते आहेत सर्वजण आता इथं महायुती म्हणून आज कार्य करतात या ठिकाणी आप काम करतात या पॅनलमध्ये त्यामुळं काही लोकांनी एकत्र येऊन ते समोरचा पॅनल बनवलेला आहे आणि प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात त्यांचे विचार आमच्याशी जुळले नाहीत ते समोरच्या पॅनलमध्ये जाऊन त्यांनी पॅनल केले नाही प्रत्येकाला लोकशाहीमध्ये अधिकार आहे त्यामुळं आता त्यांनी पॅनल केलेलं ते त्या बाजून लढवणार आम्ही पॅनल केलं हे आमच्या आम्ही स सगळेजण मिळून लढणार आहोत आम्ही फक्त विकासाचा मुद्दा घेऊन जनतेसमोर जाणार आहोत